देवेंद्र फडणवीस म्हणजे 14 ते 19 मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला देखील मी 14 ते 19 आठवण करून देण्याचं कारण असं की थोडंसं कसं असतं की आपल्या राज्याच्या राजकारणामध्ये आपण एक 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी आणि 50 वर्षापूर्वी असे टप्पे जर दोन पाहिले तर त्याच्यामध्ये पुढारी म्हटलं की एक धोतर, पांढरी टोपी, सदरा या पद्धतीचा आणि ग्रामीण राजकारणाचा तोंडावळा असलेले नेते, मग ते सहकारात आलेले नेते या, आणि त्यात काही गैरही नाही. म्हणजे जसं वसंतदादा पाटील होते, त्यांच्या शिक्षणाविषयी कुणीही अवाक्षर वेडवाकडं बोलणार नाही, कारण शिक्षण हा माणसाच्या शहाणपणाचा क्रायटेरिया नाही, शहाणपणाचा निकष होऊ शकत नाही, हे वसंतदादांनी सिद्ध केलं. तसंच यशवंतराव चव्हाण जे पहिले मुख्यमंत्री होते त्यांनी सुसंस्कृतपणा काय असतो राजकारणातला हे आपल्या शालीन आणि सुसंस्कृत वागण्या बोलण्यातनं दाखवून दिलं. पवारांनी मुरब्बी राजकारण काय असतं हे दाखवून दिलं. त्याच्या पुढे वसंतराव नायकांनी तर म्हणजे सर्वाधिक काळ कार्य केलं आणि ग्रीन रिव्होल्युशन किंवा हरित क्रांती त्यांच्या काळात आली ते राज्यात असताना. असे अनेक मुख्यमंत्री पदाचे लोक पाहिल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस जे आहेत ते पुढच्या पिढीचे 21व्या शतकातले मुख्यमंत्री आहेत. मध्ये विलासराव सुशीलकुमार हे देखील होऊन गेले. विलासराव हे त्यातले मधला ब्रिज किंवा पूल म्हणता येतील असे मुख्यमंत्री, ते मागच्याही पिढीत आणि पुढच्याही पिढीत सहज बसतील इतके उमदे मुख्यमंत्री होते आणि अतिशय कर्तृत्ववान मुख्यमंत्री होते. पृथ्वीराज चव्हाण अतिशय उच्च शिक्षित होते, पण त्यांना टर्म खूप आदर्शाच्या घोटाळ्यांच्या बॅकड्रॉपवर मिळाली आणि 3 वर्ष 10 महिन्याचाच कालावधी मिळाला. पण मुख्यमंत्री फडणवीसांना 5 वर्षाचा कालावधी मिळाला आणि ते पुढच्या पिढीचे आहेत, सुविद्य म्हणजे LLB आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत, त्याच्यानंतर परदेशात काही कोर्स करून आलेले होते आणि त्यांनी तो जो अर्बन तोंडावळा त्यांचा जो आहे, त्यांच्या पक्षाचा जो आहे, त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर, ट्विट, लिंक्डइन हे सगळं पुढची पिढी जी जाते 21व्या शतकातली त्या दिशेने ते स्वतः जात आहेत. म्हणून त्यांनी आपले सरकारसारखं पोर्टल आणलं, म्हणजे ऑनलाईन सरकारची कामं झाली पाहिजेत. मध्य प्रदेशचा जो राईट टू सर्व्हिसेस ऍक्ट आहे तसा कायदा महाराष्ट्रात आणला, म्हणजे लोकांना ज्या सेवा मिळतात त्याला उत्तरदायित्व असावं, ब्युरोक्रसीकडे उत्तरदायी असावं सरकार, हा प्रयत्न केला. त्या सगळ्यातनं ज्या वेळेला शेतकरी आपल्या शेतामध्ये बियाणं पेरतो तर सॅटेलाइट आहेत पूर्वापार, आपण इन्सॅट वगैरे सॅटेलाइट, कम्युनिकेशन सॅटेलाइट म्हणून पाहिले, म्हणजे ती क्रांती वर्षानुवर्ष आपल्याकडे झाली. मोदींच्या सरकारमध्ये आपण डिफेन्स आणि अंतरिक्ष संशोधन या क्षेत्रामध्ये एक्सपोर्टही करायला लागलोय, आता इतर देशांचे सॅटेलाइट मोठ्या प्रमाणात उडवायला लागलोय. या सगळ्याचा फायदा घेऊन आज शेतामध्ये काय पेरलंय आणि किती पेरलंय ह्याच्यासाठी काही रॉकेट सायन्सची गरज नसते.